सिन्नरच्या नायब तहसीलदाराला 2.5 लाखांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केल्याने एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या नावे सिन्नर तालुक्यातील मौजे दोडी खुर्द येथे जमीन खरेदी केली आणि त्यानंतर सदर जमीन खरेदी खतावरून तलाठी यांना फेरफार नोंदी घेतल्या आणि ही नोंद रद्द होण्याकरिता आणि या नोंदीचा निकाल तक्रारदार यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या बाजूने लावून देण्याकरिता त्याच्या मोबदल्यात नायब तहसीलदार संजय भिकाजी धनगर यांनी तक्रारदाराकडे 10 लाख रुपयेची मागणी केली. मात्र तडजोडी अंती 2.5 लाख रक्कम ठरवण्यात आली. नाशिकच्या सोपान हॉस्पिटलसमोर लाच स्वीकारताना संजय धनगर यांना सापळा रचून रंगेहात अटक करण्यात आली. त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली खांडवी, पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील दोरगे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.